The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. आज latur जिल्ह्यातील ausa येथे महाविकास आघाडीच्या वतीने महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्रित येऊन भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या कारभाराच्या विरोधामध्ये विविध ठिकाणी चालू असलेल्या चुकीच्या भूमिकेच्या विरोधात आज ते आंदोलन करत आहेत. अशी एका पद्धतीचं निवेदन त्यांनी तहसीलदार ausa यांना दिलं, तर नगरपरिषद औसाचे जे मुख्याधिकारी यांनाही आज सर्वजण भेटून या शहरामध्ये असलेल्या विविध समस्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली. आजचा भाग महत्त्वाचा एवढ्यासाठी आहे की महाविकास आघाडीचे ausa तालुक्यातले सर्वच प्रमुख आज या निमित्ताने Ringan कार्यालयामध्ये सुद्धा आलेले आहेत. Ringan कार्यालयाच्या वतीनं सर्वांचं स्वागत केल्यानंतर आजचं त्यांचं आंदोलन काय होतं या विषयावर आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सुरुवातीला आपण ausa तालुक्याचे माजी आमदार आणि महाविकास आघाडीचे latur जिल्ह्याचे नेते माननीय दिनकररावजी माने साहेब यांच्याशी बोलणार आहोत. माने साहेब, आपलं आजचं आंदोलन काय होतं आणि कशा पद्धतीने केलं?
आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन दिलं आहे आणि तहसीलदारांना प्रश्न केला की ausa तालुका दुष्काळ जाहीर आहे का? तहसीलदारांनी सांगितले ausa तालुका दुष्काळ जाहीर आहे. आणि मग ausa तालुका दुष्काळ का जाहीर केला? तर या वर्षीचं खरीपही गेलं, रब्बीही गेलं आहे, म्हणून सरकारनं ausa तालुका दुष्काळ जाहीर केला. आणि असं असतानासुद्धा पीक विमा मात्र मिळत नाही. मग या पीक विम्याला कुठले निकष लावले आणि पीक विमा का दिला नाही? विशेष करून ausa तालुक्यात काही मंडळामध्ये अग्रिम दिलं, ते अग्रिम देत असतानासुद्धा एकाच कुटुंबात चार खातेदार आहेत, आई, वडील, मुलगा आणि सून. तर मुलाला मिळतंय, सुनाला मिळत नाही, वडिलाला मिळतंय, आईला मिळत नाही. म्हणजे एकाच सर्वे नंबरमध्ये चार विभाग झालेले आहेत, पण चार विभागात दोघाला मिळते आणि दोघाला नाही. ही विसंगती कशासाठी केली आहे? आणि आम्हाला असं अपेक्षित होतं की आम्ही आत्तापर्यंत बी आवाज का उठवला नाही, तर आम्हाला असं अपेक्षित होतं की या राज्यामध्ये योगायोगानं सरकार ज्या पक्षाचा लोकप्रतिनिधी आहे त्याच पक्षाचं सरकार आहे आणि आपल्या लोकप्रतिनिधीचं फार वजन आहे सरकारमध्ये आणि ते करून घेतील आणि इथल्या जनतेला न्याय देतील असं वाटलं, परंतु ते काहीही करू शकले नाहीत. गुत्तेदाराचं कमिशन खाण्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करू शकले नाही. म्हणून आज आम्ही नाईलाजास्तव सर्व पक्षीय आम्ही एकत्रित आलो महाविकास आघाडीचे आणि जिल्हाधिकारी तहसीलदारांना आम्ही निवेदन दिले आणि त्यांना बजावले की येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये या संदर्भामध्ये तात्काळ निर्णय व्हावा, अन्यथा आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करणार.
आणि तेवढ्यावरही नाही जरी झालं तर या औशातले तमाम शेतकरी आम्ही रस्त्यावर उतरवू आणि ज्या ज्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळेस हे प्रशासन जबाबदारी या संदर्भात आम्ही निवेदन दिले. दुसरा विषय आता नगर परिषदेमध्ये आम्ही दिला. नगर परिषदेमध्ये गलथान कारभार गुंठेवारीचा विषय होता, त्या संदर्भामध्ये त्यांना आम्ही जाब विचारला, त्यांनी ते करून घेऊ म्हणून सांगितले. दुसरा विशेष महत्त्वाचा, अडीचशे घरकुलासाठी महाराष्ट्र शासनाने महसूल विभागाने नगर परिषदला जागा दिलेली असताना त्या जमिनीचा सातबारा नगर परिषदच्या नावावर केलेला असताना सुद्धा इथल्या नाकर्ते प्रशासनानं त्या जागेची काहीही कार्यवाही केली नाही, अडीचशे घरं बांधकाम चालू केलं नाहीत. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, आता तुमच्या नावावर सातबारा झाला आहे, तुम्ही अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया करा आणि मग तुम्हाला जर काय अडचण येत असेल तर आम्हाला बोलवा, आम्ही जन आंदोलन उभा करू आणि पोलिसाचं प्रोटेक्शन घेऊन तिथलं अतिक्रमण काढा. आम्हाला तर संशय असा यायला लागला आहे म्हणलो की इथलं हा प्रकल्प हाणून हा हाणून पाडायचा आणि ही जागा कोणाच्या तर धनदांडग्याच्या घशात घालायचा, कोणाचा तर डाव चाललाय का, हाही आम्हाला संशय वाटला. म्हणून या संदर्भामध्ये आम्ही क्लिअर बोललो. तर त्यांनी आता जे नगर परिषद मुख्य अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं की आम्ही पोलीसचं प्रोटेक्शन मागून ती प्रक्रिया आम्ही चालू करू.
माने साहेब, परवा औशाच्या लोकप्रतिनिधींना नगर तहसील कार्यालयामध्ये एक मोठी लोक अदालत घेतली लोकांचा प्रश्न सोडण्यासाठी आणि या लोक अदालतीमध्ये लोकांनी विम्याचा प्रश्न प्रामुख्याने मांडला. परंतु विमा कंपनीचे अधिकारी असं म्हणतायत की जे अग्रिम दिलंय ते सुद्धा परत घेण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ausa तालुका हा त्या नियमात बसत नाही. काय बोलाल?
ausa तालुका दुष्काळ कशाला जाहीर केला?
हां,
दुष्काळ जर नसता आम्ही समजू, आणि आमची आणेवारी पन्नास पैसे आत आहे, पैसे पन्नास पैसे आत आहे. ह्या आमदाराला ते विमाच कसा मिळतो माहीत नाही, त्याला फक्त कमिशनच माहीत आहे. रस्ता आणि कमिशन आणि टेंडर ह्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त दुसरं काही माहीत आहे का? आणि म्हणून या आमदाराच्या ना नालायकपणामुळंच ह्या ausa तालुक्याला आत्तापर्यंत विम्यापासून वंचित राहावं लागलं.
तर हा विमा
आणि दुसरं माझा मला म्हणायचं आहे की साडेचार वर्ष, पावणे पाच वर्ष झालं, पावणे पाच वर्षाच्या कालखंडात कधीही जनता दरबार झाला नाही.
हं.
लोकसभेमध्ये लोकांनी हबाडा दिल्यामुळेच आता जनता दरबार आठवला. आणि जनता दरबारात सुद्धा कीव येण्यासारखी परिस्थिती होती की तुम्ही सरकार आपल्या दारी म्हणता, पण दारी देऊन ही काय हप्ता खाण्याशिवाय दुसरं काय काम केलं का हो?
हं, हं.
कोणाचे प्रश्न सोडवलेत का? जर लोकांचे त्या त्यावेळेस जर सरकार आपल्या दारी म्हणून जर प्रश्न सोडवले असते तर आजच्या जनता दरबाराला एवढे लोक आले नसते. आणि याच्यामध्ये कोण होते? सर्वसामान्य ते सर्वसामान्य प्रश्न घरकुल पेन्शन आणि त्या केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या
सगळ्या योजनांच्या
योजनांच्या संदर्भातल्या, आणि ह्या योजना घरापर्यंत पोचवल्या म्हणून सांगते, पण कुणालाही पोचली नाही. हेच यावरून सिद्ध झाले कालच्या ह्याच्यावर लोक अदालतच्या माध्यमात.
लोक लोक अदालत त्यांच्या माझ्यासोबत आहेत काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री श्रीशैलदादा उटगे आणि महाविकास आघाडीच्या आंदोलनामध्ये तेही प्रामुख्याने सहभागी आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की या आंदोलनापाठीमागची त्यांची भूमिका काय आहे.
या आंदोलनापाठीमागची ही भूमिका की ausa तालुक्यामध्ये काही भागामध्ये काही महसूल मंडळामध्ये पीक विमा हा अग्रिम मिळाला आहे पंचवीस टक्के आणि काही महसूल विभागामध्ये मिळालाच नाही. पूर्ण तालुका दुष्काळग्रस्त, आत्ता जसं माने साहेबांनी सांगितलं की बाबा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला आहे, टंचाईमध्ये टँकर लावले, म्हणजे दुष्काळ होता का नाही? मग दुष्काळ नव्हता तर मग तुम्ही दुष्काळग्रस्त का डो लोकांचे डोळे पुसण्यासाठी केला का, जाहीर केला का? मग हे जे सगळे प्रश्न आहेत हे प्रश्न म्हणजे आम्हाला हक्काचा पीक विमा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. ज्यांना पण अग्रिम मिळाले त्याला शंभर टक्के मिळाला पाहिजे आणि ज्याला काहीच मिळालं नाही त्याला पण शंभर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे. कारण या तालुक्यामध्ये दुष्काळ एकीकडं शासन म्हणते की रेणापूर आणि ausa हे दुष्काळग्रस्त तालुके आहेत, रेणापूरला विमा मिळतो, औशाला मिळत नाही. मग हे काय कशाचं आता लोकप्रतिनिधीला नेमकं कशा पद्धतीनं विमा मिळवून घेतात हे कळालं तर नसावं, किंवा मग पाठपुरावा नसल्यामुळं किंवा जनरेटा नसल्यामुळं हे थांबलं असावं. मग आता पावसाळी अधिवेशन त्या ठिकाणी सुरू होतं आहे, केंद्राचंही अधिवेशन आजपासून झालं आहे आणि अठ्ठावीस तारखेपासून महाराष्ट्राचं होतं आहे.
सुरू होतं आज
त्यांना आम्ही त्याच्यासाठीच अवधी दिला आहे की बाबा तुम्ही हा प्रश्न विषय मार्गी लावला पाहिजे. या विषयावरती बोलणं बोललेलं आपण कधी पाहिले का आपल्या लोकप्रतिनिधीला? म्हणजे विषय महत्त्वाचे काय आहेत ते न सोडता आता निवडणूक जवळ आली आहे आणि इकडलं पाणी इकडं आणणार, तिकडलं पाणी तिकडं आणणार, काय म्हणजे विषय भरकटवण्याचा प्रयत्न लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून चालू आहे का? म्हणजे लोकांना काहीतरी स्वप्न दाखवायची मोठी मोठी आणि प्रत्यक्षात कृती मात्र काहीच नाही. तर आता जो खऱ्या अर्थानं आवश्यक आहे, लोकांना अडचण आहे, त्यांना मदत मिळणं आवश्यक आहे, त्यासाठी हा पीक विमा मिळाला पाहिजे, यासाठी जनआंदोलन आम्ही उभं करणार आहोत. दुसरं, शहरातले अनेक प्रश्न आहेत. आता तुम्ही मुख्य रस्त्याचं
रस्ता
हा रस्ता रुंदीकरणाचा तिसरा टप्पा, पूर्ण प्रक्रिया तर आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना झाली होती, निधीसाठी जाऊन फक्त पडलं होतं, दरम्यानच्या काळात ते सरकार पडलं त्याच्यामुळं तो राहिला.
त्या काळात झाली.
ठीक आहे, त्यांनी आणला निधी, उद्घाटनही केलं, आम्ही याच्यावर आक्षेप घेतला नाही, पण तुम्ही दोन टप्प्याचं झालेलं काम आणि तिसऱ्या टप्प्याचं काम हे जर बघितलं जवळून तर तुम्हाला लक्षात येईल. आता दोन टप्प्यात नाल्या जे दोन्ही साईडच्या आहेत ती कशा झाल्या आहेत, सरळ झाल्यात, आणि तिसऱ्या तिसऱ्या टप्प्यात नागमोडी, म्हणजे अधिग्रहण तुम्ही घेतले, एकीकडे पैसे दिलात लोकांना, लोकांची सोय होय म्हणून हे आहे.
तिकडे नागमोडी आहेत.
मग काही ठराविक लोकांना त्याचा लाभ व्हावा म्हणून जर तुम्ही या पद्धतीनं सरकार चालवणार असाल किंवा प्रशासन, म्हणजे लोकांची गैरसोय बघायची बघायची नाही आणि काही ठराविक लोकांची सोय बघायची, यासाठी तुम्ही अतिक्रमण म्हणजे तो रस्ता रुंदीकरणाचा विषय मार्गी लावला का, हा विषय. आता चारशे कोटी
निधी
निधी आला म्हणून सत्कार झाला ausa शहरामध्ये. आता तुम्ही गल्लीत कुठल्याही चला, कुठलाही रस्ता आम्हाला विना चिखलाचा दाखवा. आता ausa काय फार मोठं शहर नाही, मग चारशे कोटी निधी आला असेल तर इथले रस्ते म्हणजे टकाटक असले पाहिजे. त्यांनी यावं आमच्यासोबत, आम्ही त्यांच्यासोबत येतो, आम्हाला दाखवा चारशे कोटीचा निधी कुठं खर्च झाला, रस्ते कुठं झालेत, चिखल सगळीकडेच चिखल आहे. हा विषय आहेत हे विषय. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता माने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासनाची जमीन आहे, त्याच्यावर अतिक्रमण आहे. मग शासनात त्याच्यात जी आरमध्ये असा उल्लेख आहे की बाबा अति नगर परिषदेच्या शिवकडं आता हा विषय मांडला असता ते म्हणाले की शासनानं त्याच्यात ही घातली आहे की महसूल विभागानं ते खाली करून द्यावं. नगर परिषदेचं प्रशासन आणि महसूलच्या प्रशासनामध्ये इथला जनता भे भरडली चालली आहे ना. आता तुम्ही लोक अदालत घेताय, लोक सगळे करताय, मग त्याच्यात तुम्ही हा प्रश्न सामंजस्याने सोडवू शकला असता. दोन्ही तहसीलदारी तिथं होते, मुख्य कार्यकारी अधिकारी होते. आज अडीचशे लोक घरकुला वाचून त्या ठिकाणी वंचित राहू लागले ना. एकोणीस कोटीची योजना ausa शहराची परत चालली. मग या प्रश्नासाठी म्हणून हे जनआंदोलन त्या ठिकाणी गुंटेवारीचा विषय आहे, हे सगळे विषय आहेत. मग ह्या वि विषयाला धरून आजचं हे आंदोलन आम्ही निवेदन पहिली जे पहिला टप्पा म्हणतो तो आंदोलनाचा, तो निवेदन देणं, सजग करणं, प्रशासनाला वेळ देणं, आणि मग प्रशासन नाही ऐकलं तर मग लोकांच्या प्रश्नासाठी लोकांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरणं.
रस्त्यावर उतरायचं. माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जिल्हाध्यक्ष रशीद शेख सर. त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुमची आज महाविकास_आघाडी जी आज एकत्र आहे हे भविष्यामध्ये एकत्र राहणार काय आणि एकत्रपणे तुम्ही आंदोलन उभा करून शहरातल्या जिल्ह्यातल्या लोकांना न्याय देणार काय?
याबद्दल मी एक सांगतो की फार काळ आम्ही विभक्त राहिलो आणि त्याचा फायदा चुकीचा झाला. तालुका सोडून तालुक्याच्या बाहेर नेतृत्व गे गेलं आणि आज आमच्या लक्षात आलं की जर आम्ही एकत्रित नाही राहिलो तर मग आम्ही बी संपणार. आणि हे तालुका आज कोणत्याच अधिकाऱ्यावर ह्या लोकप्रतिनिधीचे वर्चस्व राहिलेलं नाही. पाटील साहेब, आपण बी पंचेचाळीस वर्षापासून जवळपास मी आपल्याला ओळखतो आणि पत्रकारितामध्ये आपण अग्रेसर राहतात. असले लोकप्रतिनिधी मी आजपर्यंत पाहिले नाही.
कारण आता एक तात्काळ विषय सांगतो. नगर परिषदमध्ये एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला नगर परिषदने एम एस बीमध्ये डिमांड भरले आणि दुष्काळ जाहीर असताना, टंचाई पाण्याचे लोकांना झळ लागत असताना, मार्चपासून आतापर्यंत डिमांड भरलं असताना, एवढं जीवलग प्रश्न असताना तिथं पाण्याचं कनेक्शन दिलं नाही त्यांनी, सगळं अवेलेबल आहे म्हणून. आत्ता माजी आमदार दिनकररावजी माने साहेब आणि श्रीशैला पौडगे यांनी त्यांना सांगितले की आम्ही इथं मोर्चा घेऊन आलो आणि तुम्ही शिव म्हणतोय की तुम्ही कनेक्शन देत नाही. त्याने फक्त एवढं बोलल्यानंतर मोर्चा आले म्हणून कळाल्यानंतर आजच्या आज कनेक्शन देतो म्हणले. हे राजकारणात फिरणारे लोकप्रतिनिधीचं काम असतो. आज आम्ही सत्तेत नाही किंवा पदावर नाहीत, पक्षाच्या संघटनेच्या पदावर आहोत आम्ही, तर एक दिवसात ते हे काम होतं. मग मला सांगा पाटील साहेब, तुम्ही ही सत्तेत असणारे आमदार आहेत, यांनी काय करेल, काय करतात का? फक्त सोशल मीडिया आणि भंपकबाजी हे आम्ही बरंच पाहिलेलं आहे, बरेच आमदार पाहिलेले आहेत, पण असला काळ आम्ही पाहिला नाही पाटील साहेब.
राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे जिल्हाध्यक्ष भरत भाऊ आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय आता पुढची तुमची दिशा काय असणार.
पुढील दिशा ही महाविकास_आघाडी. सर्वप्रथम मी आपलं Ringan लाईव्हचं आभार व्यक्त करतो की आपलं अभिनंदन व्यक्त करतो तुम्ही एक लाख सबस्क्राईब सबस्क्रायबेशन केल्याबद्दल. व पुढील आमची दिशा ही महाविकास_आघाडीचे सर्व नेते महाराष्ट्रातले व तालुका स्तरातले, जिल्ह्यातले सर्वांना घेऊन जी दिशा महाराष्ट्राच्या नेत्याची चालेल त्याच दिशेनं आम्ही ausa तालुक्यामध्ये पाऊल त्याच पावलावर पाऊल टाकून आम्ही सर्वजण एकत्रित दिसू. व आजच्या आंदोलनात तुम्हाला असं दिसलंच असेल की काल काही ह्याच्यामध्ये ठरलं होतं आणि त्या जर मोर ह्याला आधी फक्त निवेदन द्यायचं होतं, त्या निवेदनासाठी एवढ्या प्रचंड प्रमाणात जर लोक उपस्थित राहतात महाविकास_आघाडीचे, तर लो विधानसभा लोकसभेला पण आपण बघितले महाविकास_आघाडीची ताकद काय झाली तिन्ही पक्ष असताना. त्या परीनं आम्ही विधानसभेमध्ये बी आमच्या जे योग्य त्या असा निर्णय वरून जे जे होईल त्या निर्णयाला आम्ही सर्वजण सहमत राहून विधानसभेला महाविकास महाविकास_आघाडीचाच आमचा उमेदवार निवडून येईल व निश्चितच पुढला होणारा आमदार हा आमच्या भूमीतील मातृभूमीतील होईल, ausa तालुक्याचा होईल व महाविकास_आघाडीचा होईल, ही आम्ही मी तुम्हाला शब्द सर्वांच्या पुढे शब्द देतोय.
तर हे होते महाविकास आघाडीच्या तीनही घटक पक्षाचे नेते, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते दिनकरराव माने साहेब, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय श्रीशैलदादा उटगे साहेब, रशीद शेख सर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते, भरत सूर्यवंशी साहेब राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते. ही सगळी मंडळी आता एकत्र येऊन तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी काम करत आहे आणि त्यांचं एकत्र येणं हे सांगतंय की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये औशात एक मोठं परिवर्तन घडणार आहे. कॅमेरामॅन प्रकाशसह मी राजू पाटील, the Ringan live.